अखिल भारतीय औषध संघटनांनी ऑनलाईन औषध विक्रीवर बंदी घालावी अशी मागणी केली. खरं तर या मागणीला pune केमिस्ट असोसिएशनने देखील पाठिंबा दिलाय. तसंच या व्यतिरिक्त दहा मिनिटात औषध वितरण करणाऱ्या ई फार्मसी कंपनींवर सुद्धा बंदी घालण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. त्यामुळे एकंदरीत हे सगळं प्रकरण काय आहे, ही मागणी का करण्यात आली, या सगळ्यात pune केमिस्ट असोसिएशनची नेमकी काय भूमिका आहे, या सगळ्याची माहिती महाराष्ट्र स्टेट केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे सेक्रेटरी अनिल नावनकर यांनी दिली आहे. पाहूयात.
ऑनलाईन औषध विक्रेतीवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय औषध विक्रेते संघटनेकडून करण्यात आली आहे, ज्याला pune केमिस्ट असोसिएशनने देखील पाठिंबा दिलाय. मग पण हे संपूर्ण सगळं प्रकरण काय आहे?
अ, प्रथमतः मी हे क्लिअर करू इच्छितो की ऑनलाईन औषध विक्री हे कायद्याने बेकायदेशीर आहे. आजच्या ड्रग ॲक्टमध्ये ऑनलाईन औषध विक्री करण्याची कुठलीही प्रोव्हिजन नाही, म्हणून आम्ही त्याला विरोध करतो. आम्ही सरकारला सांगितलं आहे की जर ऑनलाईन औषध विक्रीला परवानगी द्यायची असेल तर त्याच्यासाठी प्रथम कायद्यामध्ये त्याच्या गाईडलाईन अंतर्भूत करणे गरजेचं आहे. दुसरं, याला विरोध का? तर सगळ्यात महत्त्वाचं की आज आपल्याकडे जी ऑनलाईन औषधे येतात त्याला आयडेंटिफिकेशन जे हवं असतं की एक प्रिस्क्रिप्शन तुम्हीच आहे. समजा उद्या तुम्ही तुमच्याच नावाने एक प्रिस्क्रिप्शन पॅड छापलं आणि एखाद्या साईटवर अपलोड केलं, तुम्हाला औषध येऊन जाईल, त्याचा काही डाटा उपलब्ध नाही आहे. भारताकडे आजही डॉक्टरांचं डिजिटल रजिस्टर किंवा डिजिटल सिग्नेचर याचा डाटाच नाही आहे. आणि आमचा पॉईंट असा आहे की याच्यामध्ये अनेक प्रकारच्या अशा औषधी ज्या नॉर्मल औषध विक्रेता देत नाही, एम टी पी किट असेल, आज एम टी पी किट तुम्हाला माहीत आहे किती मोठी प्रकरणं त्याच्यामध्ये झाली, आजही मधून मधून घडतात. आणि ही सरळ औषधं ऑनलाईनवर उपलब्ध आहे, त्याच्यावर सरकार काय करतंय मग? तिथं भ्रूण हत्या होत नाही का सरकारची? हा अशी जी काही आहे अनेक प्रकारची अशी औषधी जी नशेला प्रवृत्त करतात किंवा नशेसाठी वापरल्या जातात, अशी औषधं ऑनलाईनवर उपलब्ध आहे. औषध विक्रेता ती देत नाही सहजतेने. तर हे जे दुष्परिणाम आहे, आता ऑफलाईन कॉम्पिटिशन पण आली औषध विक्रेत्यांना, अनेक प्रकारच्या मेडप्लस आहेत, अपोलो आहेत, रिलायन्स आहेत, त्याला कधी आम्ही विरोध नाही केला किंवा त्यांच्या दुकानावर मोर्चे नाही नेले. ऑनलाईनला विरोध हा काही व्यापारासाठी नाही आहे, हा समाजाच्या हितासाठी आहे. हे आम्ही शासनाला वारंवार लिहिलं आहे आणि सांगितलं आहे की याला तुम्ही एक व्यापारी ऑर्गनायझेशन हा विरोध करते, त्याला तुम्ही असं समजू नये की व्यापारी फायद्यासाठी करते, हा समाजाच्या स्वास्थ्याशी जुडलेला प्रश्न आहे. आज आपल्याकडे किती मोठ्या प्रमाणामध्ये जी ड्रग ॲडिक्शन्स आहेत किंवा हॅबिच्युअल ड्रग आहेत याचे इश्यूज आज आपल्याकडे थोडंफार कमी असेल, पण महाराष्ट्रातही आता सुरू झालं आहे. परंतु पंजाब, हरियाणा, नॉर्थर्न स्टेट्स याच्यामध्ये तर हे फार मोठे विषय आहेत आणि याला कुठेतरी कंट्रोल करायचं असेल तर आज ऑनलाईन औषध विक्री कायद्याने हे नाही. आणि ही जी ऑनलाईन करणारी आहे ही काय स्टँड घेतात की आम्ही ऑनलाईन करत नाही, आम्ही फक्त ऑनलाईन प्रिस्क्रिप्शन हँडल करतो आणि ते एखाद्या औषध विक्रेत्यापर्यंत पोहोचवतो. म्हणजे जसं झोमॅटो स्विगी की तुम्हाला पाहिजे तर एखाद्या समजा मस्तानीचं काय म्हणतात त्याला हे घ्यायचे असेल मस्तानी तर तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर सुजाताचं नाव दिलं तर झोमॅटो सुजाताची मस्तानी घरी देते. तसं त्यांचं म्हणणं आहे की औषधाचं प्रिस्क्रिप्शन आलं की आम्ही त्या औषध विक्रेत्याला देतो, तो तिथं पोहोचवतो. कायद्यामध्ये हे सुद्धा बसत. ड्रग अँड कॉस्मेटिक ऍक्टमध्ये ड्रग डिलिव्हरी जरी करायची असेल तर ती ती फार्मासिस्टनेच केली पाहिजे. मग घरी औषधं पोहोचवणारे फार्मासिस्ट आहेत का? तिथं अशीच मुलं आहे. याच्यात रस्त्यात त्या औषधाबरोबर काही छेडछाड झाली, काही झालं तर याची जबाबदारी कोणाची? आणि सगळ्यात महत्वाचं जी मिळणारी औषधी आहे, आज भारतामध्ये जेव्हापासून ऑनलाईन आला आहे, तुम्ही स्प्युरियस ड्रगच्या अनेक घटना ऐकल्या असतील, तर त्या आधी का नव्हत्या इतक्या मोठ्या प्रमाणात? आता एक चॅनल या माफियांना मिळालं, ही एक मोठी माफिया गँग निर्माण झालेली आहे हे स्पष्टपणे आम्ही सांगतो. आणि या गँगला हे चॅनल मिळालं आणि त्याच्यामुळे हे होत आहे. त्याच्यामुळे आम्ही तर आमच्या औषध विक्रेत्यालाही सांगतो की बाबा रे, कोणाच्या स्वास्थ्याशी खेळण्याचा अधिकार आपल्याला नाही, म्हणून आपल्याच औषध विक्रेते जे माहितीतले आहेत त्यांच्याकडनंच औषध खरेदी करा, जे कंपन्यांचे ऑथराइज स्टॉकिस्ट आहेत त्यांच्याकडनंच औषध घ्या. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की पहिलं तर हे कायदेशीर नाही म्हणून त्याला विरोध आहे, दुसरं हे समाजाच्या हितामध्ये नाही म्हणून त्याला विरोध आहे, आणि C A P D Pune डिस्ट्रिक्टच नाही तर ह्या भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय chemist and druggist association, Maharashtra state chemist and druggist association यांचं प्रत्येक ठिकाणी आपलं एक नेटवर्किंग आहे, त्या प्रत्येकाचा या मागणीला सपोर्ट आहे, कारण हे समाजाच्या हितामध्ये नाही. याला सरकार सरकार व्यापाऱ्यांनी काही मागितलं का त्याला व्यापारिक दृष्टिकोनातून बघते, परंतु या गोष्टीकडे अतिशय गांभीर्याने बघण्याची गरज आहे, नाही तर याच्यातनं स्वास्थ्य सेवेवर फार मोठा गंभीर परिणाम समाजाला भोगावा लागू शकतो असं आमचं स्पष्ट मत.
पुण्यात ऑनलाईन औषधं विक्री घेण्या घेण्याचे किती प्रमाण आहे बरं?
आता बघा, आमच्या अभ्यासाप्रमाणे फार मोठ्या प्रमाणात ते सुरू झालं होतं, त्याला थोडा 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 ब्रेक लागत आहे असा आमचा अभ्यास आहे. त्याचं कारण पण असं आहे की अनेक आता लोकांनाही लक्षात यायला लागलं की जे डिस्काउंटचं आमिष होतं त्याच्यात खरी औषधं मिळतात की नाही. अनेक स्पुरियस औषधांची प्रकरणं सोशल मीडियावर आहेत, प्रिंट मीडियावर आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियावर आहे, समाजाला बघायला मिळत आहे. आणि काही प्रमाणात आमचाही केमिस्ट डिस्काउंट देतो आहे, असं नाही की देत नाही, पण शेवटी आमचं आमचं मार्जिन शासनाने निश्चित केलेलं आहे.
त्या रिटेलरला वीस टक्के मिळतं मार्जिन, तो पंचवीस टक्के देईल कुठून डिस्काउंट? ही कॉर्पोरेट हाऊसेस आज कॅपिटल बर्न करून सगळे लॉसमध्ये आहे, स्वतःचं कॅपिटल बर्न करून ही जी परंपरागत दुकानदार आहेत त्यांना संपवण्याचं काम करत आहे. आणि यानंतर ईस्ट इंडिया कंपनी सारख्या भारतामध्ये प्रत्येक व्यापारात चार पाच कंपन्या उरतील आणि मग त्या भारतीय ग्राहकाची लूट केल्याशिवाय राहणार नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे आणि हे आम्ही शासनाला सांगितलं.
लोक जे औषधं मागवतात ते ज्या ठिकाणाहून मागवतात त्या ठिकाणाची काही संदर्भात माहिती आहे का? ते योग्य प्रकारे ते डिस्ट्रीब्यूट करतात, नाही करतात, योग्य प्रकारे त्याची काळजी घेतात औषधांची? कारण की औषधं ठेवण्यासाठी पण एक पर्टिक्युलर टेम्परेचर असावं लागतं.
आता आमचा हाच आरोप आहे ना की याच्यासाठी एफ डी ए नावाची फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन ही पूर्ण यंत्रणाच आहे. हे काम आमचं नाही, कारण आता त्यांची दुकानं कुठे आहेत ती आम्ही शोधून काढणं आणि आम्ही करणं, तर आम्हाला अधिकार नाही ना तिथं जाऊन काही ॲक्शन घ्यायचा. मला जर तिथं काही अवैध सापडलं तर मी काय करू शकेन? तर हे एफ डी एचं काम आहे. आम्ही एफ डी एला हेच सांगतो की तुम्ही या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. परंपरागत दुकानदार हे तर प्रूव्हन आहेत की हे व्यवस्थित करतात, आजपर्यंत कुठलं फॅटल नाही रेकॉर्डवर, काही फार मोठी गुन्हे औषध विक्रेत्यांकडनं झाले असे नाही. पण जिथं आता घडतायत तिथं ते जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तितकं दिलं जात नाही, हे आम्ही वारंवार शासनाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं.
अखिल भारतीय औषध संघटना आणि केमिस्ट असोसिएशन ऑफ pune यांच्यात काही चर्चा झाली या प्रकरणासंदर्भात आणि पुढे काय भूमिका असणार?
बघा, या चर्चा आमच्या प्रत्येक कार्यकारिणी सभेमध्ये होत असतात. या संघटनेची अखिल भारतीय संघटना, प्रत्येक राज्याची संघटना, प्रत्येक जिल्ह्याची संघटना, प्रत्येक तालुक्याची संघटना, अशा प्रकारचं नेटवर्किंग आहे. आणि त्या नेटवर्किंग प्रमाणे ज्या ज्या सभा होतात त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याशी चर्चा होते. त्या सभेला सर्व जिल्ह्याचे प्रतिनिधी असतात, हजर असतात. आणि जेव्हा अखिल भारतीय संस्थेची आमची कार्यकारिणी होते तेव्हा संपूर्ण राज्याचे प्रतिनिधी, म्हणजे आमच्याकडे आज प्रत्येक राज्य लेह लडाखचा सुद्धा प्रतिनिधी तिथं हजर असतो आणि इकडे सेवन सिस्टरचे पण प्रतिनिधी हजर असतात. तर अशी संघटना एकच व्यापाऱ्यांची संघटना या भारतामध्ये आहे जिचं संपूर्ण नेटवर्किंग आहे आणि देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत तिचं वास्तव्य सुद्धा आहे. आणि ती सगळी लोक त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी त्या प्लॅटफॉर्मवर हे विषय चर्चिले जातात आणि नंतरच त्यावर कुठला निर्णय होतो.